माझा व्यवसाय आहे तो म्हणजे जो आपल्या प्रत्येकाच्या घराघरात बनवली जाणारी सर्वांची लाडकी म्हणजे पुरणपोळी.
पालघर जिल्ह्यातील सफाळे गावात उमेद अभियानाच्या मदतीने आणि स्वतःच्या जिद्दीने सौ सुवर्णा आनंद चव्हाण यांनी कल्पतरू महिला स्वयंसहायता समूहाच्या माध्यमातून धरती गृह उद्योग सुरू केला आहे. महाराष्ट्राची ओळख असलेल्या पुरणपोळी बनवण्याच्या व्यवसायात त्यांनी अल्पावधीतच आपले एक वेगळे स्थान निर्माण केले आहे.
उमेद अभियानामध्ये येण्याआधी घरामध्ये फक्त एक गृहिणी होती. मी घरी पर्स वगैरे बनवायचे, विक्री करायची आणि घरचंही काम सांभाळायची, बॅग वगैरेही तयार करायची, हे सर्व काम करत होते. आणि काहीतरी व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक परिस्थिती माझ्याजवळ नव्हती. पैशाची चणचण घरामध्ये भासतच होती. त्याच्यामुळे काय करावं हे नेमकं सुचत नव्हतं. दोन हजार सतरा साली उमेद अभियानाच्या विद्याताई आमच्या घरी आल्या आणि त्यांनी आम्हाला बचत गट चालू करा असंही सांगितलं. तर आमच्या एरियातल्या सर्व दहा ते बारा महिला एकत्रित येऊन विचार केला की आपणही एक बचत गट चालू करूया आणि गट चालू केला. तेव्हापासून मला उमेद अभियानाची ओळख पटली आणि उमेदमध्ये आल्यानंतर मनात असा कुठलाही ध्यास नव्हता की आपल्याला फार मोठं कार्य करायचं आहे किंवा आपल्याला आपलं घर चालवायचं आहे, असं माझ्या मनात कुठलाच प्रकारचा ध्यास नव्हता. फक्त एकच डोक्यामध्ये ध्येय होतं की मला काहीतरी काम करून दाखवायचं आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व महिला खूपच आवडीने हे पुरणपोळीचा व्यवसाय सुरू केलेला आहे.
कोणताही व्यवसाय यशस्वी करण्यासाठी आर्थिक पाठबळ अत्यंत महत्त्वाचे असते आणि हेच पाठबळ उमेद अभियानाने सौ सुवर्णा चव्हाण यांना सातत्याने दिले. उमेद अभियानाअंतर्गत मिळालेल्या विविध प्रकारच्या कर्जांमुळे त्यांना आपला हा व्यवसाय यशस्वीपणे उभा करता आला.
मला हा व्यवसाय सुरू करण्यासाठी पैशाची खूप चणचण भासत होती. त्यासाठी मी उमेद अभियानाच्या मार्फत मी वेगवेगळ्या प्रकारचे कर्ज घेतले. त्यामध्ये ग्राम संघामधून साठ हजार रुपये, प्रभाग संघामधून एक लाख रुपये आणि बँक ऑफ बडोदाच्या माध्यमातून मुद्रा लोन एक लाख वीस हजार रुपये घेतले. त्यानंतर ओ एस एफ मधून एक लाख रुपये कर्ज घेतले. या मिळालेल्या कर्जाच्या माध्यमातून मी माझ्या व्यवसायासाठी लागणाऱ्या विविध प्रकारच्या मशिनरी खरेदी केल्या. अ, तगारी वगैरे, मोठी गॅस, मोठे पातेले वगैरे, पोलपाट, लाटणी, जे मला सर्व साहित्य गरजेचं वाटत होतं ते सर्व मी घेतलं. आमच्या पुरणपोळीची गुणवत्ता आणि चव चांगली असल्यामुळे अनेक कस्टमर आम्हाला रिपीट ऑर्डर देतात. आज या व्यवसायामधून माझे बाहेर जवळपास पंधरा ते सोळा असे कस्टमर ठरलेले आहे. पालघरच नाही तर महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये आमचे उत्पादन पोहोचले आहे आणि साधारणतः दिवसभरामध्ये आम्ही पाच ते सहा तास काम करतो आणि एवढ्या वेळामध्ये आमच्या दररोजच्या जवळजवळ सातशे ते साडेसातशे पोळ्या तयार होतात. एक पुरणपोळीची किंमत आमची दहा रुपये असते. या व्यवसायामधून माझी महिन्याला एक लाखापर्यंत उलाढाल होते आणि वर्षाला ती बारा ते पंधरा लाखापर्यंत जाते. हे सर्व जे शक्य झालं आहे ते फक्त उमेद अभियानामुळे. उमेद अभियानामुळे आज मी एक उद्योजिका म्हणून नावारूपास आले. त्यामुळे उमेद अभियानाचे खूप खूप आभार.